हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीवर तांदळाचं पीठ टाकून काय बरं रेसिपी बनवणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे 500 ग्राम कोबी घेतला आहे. मध्यम आकाराची किसणी घ्यायची आहे. बारीक असं आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बारीक आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचं आहे. संपूर्ण कोबी इथे याच पद्धतीने आपल्याला किसायचं आहे. संपूर्ण कोबी इथे मी किसून घेतलं आहे, बघू शकता. आता हे कोबी मी दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करत आहे. संपूर्ण कोबी मी इथे ताटामध्ये ट्रान्सफर केलं आहे, टाकून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर पाव चमच हळद, त्यानंतर 1 चमच कश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, त्यानंतर 1 चमच आलं लसूण पेस्ट, त्यानंतर पिंचभर food colour, red food colour टाकला आहे, त्यानंतर 1 चमच सोया सॉस टाकला आहे, त्यानंतर 1 चमच मी इथे टोमॅटो केचप टाकला आहे. त्यानंतर यामध्ये जाणार आहे 1 कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि 1 कप कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. हे दोन्ही जिन्नस मी समप्रमाणात घेतलेले आहे. त्यानंतर व्यवस्थित असं संपूर्ण पीठ या कोबीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने चोळून चोळून सर्व मसाले आणि हे पीठ कोबीला आपल्याला हे छान असं लावून घ्यायचं आहे. कोबीमध्ये बरेच प्रमाणात पाणी असल्यामुळे छान हे संपूर्ण पीठ ओलं होतं. इथे वरून पाणी टाकायची अजिबात गरज वाटत नाही किंवा लागणार पण नाही. बघा, छान हे संपूर्ण व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्या पद्धतीने हे संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पातळसरच आपल्याला हे डो हवा आहे. व्यवस्थित असा डो तयार झालेला आहे. बघा, छान व्यवस्थित असं मी पीठ मळून घेतलं आहे. आता आपण या पिठाचे काय करणार आहोत तर कोबीचे मंचुरियन. बघा किती सोपे आहे ना. बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे आणि घरच्या घरी लहान मुलांना आवडतील असे कोबीचे मंचुरियन आपण इथे आज बनवणार आहोत. चला तर मग इथे संपूर्ण पीठ मी इथे छान भिजून घेतलं आहे. छान असा डो तयार करून घेतला आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि या पद्धतीने गोळा घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने इथे करू शकता. छान मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. तेल छान गरम असलं पाहिजे. मंचुरियन तळताना तेल छान गरम असलं पाहिजे. छान गरम तेलामध्येच आपल्याला हे मंचुरियन सोडायचे आहे. बघा, या दोन पद्धतीने इथे तुम्ही मंचुरियन सोडू शकता. या पद्धतीने मी दाखवत आहे. सुरुवातीला छान एक गोळा घेतला आहे आणि छोट्या छोट्या साईजचे भजे आपण जसे टाकतो ना त्याच पद्धतीने मंचुरियन आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. त्यानंतर 5 मिनिटांनी मीडियम करायचं आहे. छान हाय फ्लेमवर 5 मिनिटं आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. अगदी छान कलर येतो कोबीच्या मंचुरियनला.
कुरकुरीत असे आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. संपूर्ण मी इथे मंचुरियन टाकून घेतले आहे आणि छान बुळबुळे शांत होईपर्यंत एक साईड याला होऊ द्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे. छान इथे बुळबुळे शांत होत आहे. थोड्या वेळाने आपल्याला हे टर्न करून घ्यायचे आहे. बघा, अल्टीपल्टी करून घ्यायचे आहे. थोड्या थोड्या वेळानं याला दोन्ही साईडने छान तळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने हे कोबीचे मंचुरियन झालेले आहे. त्यानंतर हे काढून घ्यायचे आहे. बघा, किती सुरेख रंग असा आलेला आहे. याच पद्धतीने आपले हे संपूर्ण आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. इथे मी सेकंड बॅच तळताना दाखवत आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मंचुरियन टाकून घ्यायचे आहे. छोट्या छोट्या साईजचे आपल्याला हे इथे मंचुरियन सोडून घ्यायचे आहे आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. सेम आधी तळताना जी काळजी घ्यायची आहे तेच आता पण घ्यायचे आहे. संपूर्ण 2-3 बॅचेसमध्ये आपल्याला हे कोबीचे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. बघा, हे संपूर्ण मी मंचुरियन टाकून घेतलं आहे. बुळबुळ छान शांत झाल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याला टर्न करून घ्यायचं आहे. एक एक मंचुरियन काढायचं आहे आणि व्यवस्थित असं दुसऱ्या साईडनं टर्न करून घ्यायचं आहे. बघा, इथे दाखवत आहे. छान या पद्धतीने हे तळून घ्यायचं आहे. सुरेख रंग येतो. एक साईड झाल्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला इथे टर्न करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं टर्न करून घ्यायचं आहे. 2-3 बॅचमध्ये आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. अगदी हलकासा रंग आल्यानंतरच आपल्याला हे मंचुरियन संपूर्ण काढून घ्यायचे आहे. या पद्धतीने संपूर्ण मी मंचुरियन तळून घेतले आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आवडल्यास एक लाईक जरूर करा. आणि अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान या पद्धतीने आपले मंचुरियन तयार झाले आहे. अगदी घरच्या घरी आणि घरच्याच साहित्यातून आपल्याला हे कोबीचे मंचुरियन घरच्या घरी आणि घरच्याच साहित्यातून आपण हे कोबीचे मंचुरियन आपल्या लहान मुलांना बनवून देऊ शकतो आणि झटपट होणारे हे कोबीचे मंचुरियन आहे. जास्त वेळसुद्धा घेत नाही आणि लहान मुलं जर बाहेरचं खायचा हट्ट करत असेल तर घरच्या घरी आपण हे लगेचच त्यांना बनवून देऊ शकता. इथे मी संपूर्ण कोबीचे मंचुरियन तळून घेतले आहे. अगदी कुरकुरीत आपले मंचुरियन झालेले आहे. मी हे टोमॅटो केचपसोबत सर्व केले आहे. छान कुरकुरीत असा आवाज येतो. बघा, काही मंचुरियन तुम्हाला इथे मी तोडून दाखवत आहे. छान बाहेरून क्रिस्पी आतून असे सॉफ्ट असे आपले कोबीचे मंचुरियन तयार झाले आहे. टोमॅटो केचपसोबत तुम्ही हे सर्व करू शकता. खूप टेस्टी लागतात. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.